त्याच्यापेक्षा सगळ्यात अगोदर आपण सक्षम प्री जे आपण म्हणतो ना, काय म्हणायचं त्याला, हत्यार, ते आपल्याजवळ आहे. आणि बाकीचे पण भाषणामधून भरपूर मुलींनी
शिवाजी महाराज की. आज या ठिकाणी बदलापूर. आता सर्वांनी आपापल्या शाळेमध्ये शांततेत जायचंय. राष्ट्रगीत घ्यायचं एक मिनिट.
पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. निषेध, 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 निषेध. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. सर्व शाळांनी आपापल्या विद्यालयामध्ये जायचंय.
नमस्ते, मी मोतीलाल कोठारी विद्यालय कडा या शाळेमध्ये सहशिक्षिका आहे, श्रीमती जरे. तर आम्ही या ठिकाणी कडा पंचक्रोशीतील सर्व शाळा सहभागी झालो आणि आम्ही निषेध नोंदवला. एक 5 ते 7 शाळा आम्ही या ठिकाणी निषेधामध्ये सहभागी झालो होतो. तर माझी एकच कळकळीची विनंती आहे की जलदगती न्यायालय फास्ट ट्रॅक कोर्टमधून या नराधमांना त्वरित फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि आणखी एक मी निवेदन करल की ज्या बलात्कार पीडित ज्या महिला आहेत त्यांचं जसं वारंवार आपल्याला अपडेट मिळतं की इतके लोक होते, तितके लोक होते, असं झालं, तसं झालं, दुसऱ्या दिवशी पुन्हा काहीतरी डिटेल्स मिळतात, पुन्हा काहीतरी त्याच्यावर चर्चा होतात. आणि यामुळं कदाचित मला असं वाटतं की या घटनेमुळं जे सेन्सिटिव्हपणा आहे तो थोडासा वाढतोय दाखवल्यामुळं की काय काय माहिती की आणखी काहीतरी लागोपाठ घटना घडत आहे. कोलकात्याची घटना घडली की लागोपाठ लगेच बदलापूरच्या वगैरे घटना घडल्या, तर असं नाही घडायला पाहिजे. तर याऐवजी माझं असं एक विनंती आहे की मत आहे की फास्ट ट्रॅकमध्ये त्वरित महिन्याच्या आतच मला तर म्हणायचं की त्या अपराध्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि शिक्षा नुसती सरळ 2 मिनिटात फाशी देऊन नाही, तर आमच्या तावडीत द्या त्यांना. आणि आम्ही असं ठेचून ठेचून त्याला अगदी फाडून, जसं आमच्या भगिनींना छेडलं, फाडलं, तोडलं, तसं आम्हाला त्यांना ठेचून ठेचून तोडून फाडून मारू द्या एकदा. आणि ते तुम्ही मीडियासमोर मांडा, ते सगळं तुम्ही मांडलं की जगाला सगळी अशी जरब बसेल की अरे असे पण हाल होत आहेत, म्हणजे आपण हे करणं खूप चुकीचं आहे. हे त्यांना दिसू द्या, त्यांनी उघड्या डोळ्यांनी हे सगळी पाहू द्या. आमच्या भगिनींचा जसा जो छळ आहे तो समोर दिसतोय, तर त्याच्या दुपटीनं तिपटीनं दसपटीनं हा जो छळ आहे त्या अपराध्याचा केलेला, तर तुम्ही आमच्या जमावाच्या तावडीत द्या फक्त, नाही तर मग फास्ट ट्रॅकनं त्याला तातडीची जबरदस्त अगदी छळून छळून मग त्याला फाशी द्या, अशी माझी एक खूप नम्रतेची विनंती.
कोलकाता येथे खूप भयानक अशी घटना आपल्याला पाहायला मिळते. नराधमांनी चक्क त्या मुलीचे अवयव देखील सोडले नाही, अत्यंत हालाकीच्या परिस्थितीला ठार मारलं. मी सरकारला आवाहन करू इच्छिते, आज प्रत्येक घरात मुलगी आहे, आज ती सुरक्षित आहे का? इथे मी देखील उभा राहिली, मी बोलतीये, पण मी आज सुरक्षित आहे का हा प्रश्न मला पडलाय. बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या चिमुकल्यांवरती अत्याचार झाला आणि त्या शाळेने ती जी बातमी आहे ती 4 दिवस दाबण्याचा प्रयत्न केला. मी सरकारला विनंती करू इच्छिते, कारण आम्हाला निषेध जो करायचा आहे तो काही वाईट मार्गाने नाही करायचा, आम्ही शांततेच्या मार्गात आम्हाला हा निषेध करायचा आहे की त्या मुली, त्या जो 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 तो माणूस आहे, जो आरोपी आहे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला एवढा त्रास झाला पाहिजे की ज्या मुलीवरती त्याने अत्याचार केला त्या मुलीची आत्मा जिथे कुणी असेल ती बघत असेल आणि सगळ्या जगाला कळलं पाहिजे की भारतामध्ये ज्या शिवछत्रपतीने जन्म झाला तिथलच्या आजही तिथलच्या मुली, बहिणी, आई सुरक्षित आहेत आणि भारताचं नाव हे प्रत्येक जगामध्ये पसरलं पाहिजे की इथलची मुलगी सुरक्षित आहे. रात्री ती 10 काय 12 वाजता जरी ती बाहेर निघाली तरी तिला सुरक्षित वाटलं पाहिजे की मी शिवछत्रपतींची कन्या आहे आणि तिला सुरक्षित वाटलं पाहिजे. त्यामुळे मी सरकारला एवढंच आवाहन करू इच्छिते की त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि जेवढ्या कठोर त्या कठोर शिक्षा त्याला झाली पाहिजे. धन्यवाद. सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मी सरकारला एक विनंती करू इच्छिते, तुम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली, त्यांना 1500 रुपये महिना सुरू केला आहे, पण त्याऐवजी तुम्ही त्या लाडक्या बहिणीच्या ऐवजी तिला सुरक्षित बनवा आधी. कारण जर लाडकी बहिणीला तुम्ही सुरक्षित बनवलं तर नक्कीच ती आपल्या भारताचं जगामध्ये नाव नक्कीच मोठं करेल आणि त्यामुळे लाडकी बहिणीच्या ऐवजी आधी बहिणींना या सुरक्षित बनवा, एवढी मी विनंती करते सरकारला.